काही लोकांना वरचेवर प्रसिद्धी हवी असते. प्रसिद्धीकरिता, चर्चेत राहण्याकरिता, आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना काहीतरी कार्यक्रम देण्याकरिता आधीच प्रसिद्ध असलेले लोक काहीतरी फुटकळ डायलॉग मारत असतात. त्यांपैकीच एक मनोहर कुलकर्णी. वास्तविक पाहता हा माणूस सामान्य नाही, स्वकर्तृत्वाने पुढे आलेला आहे. मात्र आजकाल त्यांची विधाने समाजाला अंधश्रद्धेकडे आणि कट्टरतेकडे नेणारी आहेत असे लक्षात येते. या अंधश्रद्धा आणि कट्टरता कोण पाडतात? तर शिक्षण नसणारी पोरं किंवा काही लोकांकडे डिग्री असूनही समजदारी आलेली नसते ती माणसं. मनोहर कुलकर्णी यांनी पुन्हा एक स्टेटमेंट केलं की आंबा खाल्ल्याने मूल होतं आणि त्या आंब्याचं झाड माझ्याकडे आहे. तसं पाहिलं तर बिना आंबा खाल्ल्यानंच पोरं होतात. ज्यांना होत नाही ते डॉक्टरकडे जातात, योग्य तपासणी करतात, मग त्यांना मुलं होते. नवस सयास केल्याने, व्रतवैकल्य केल्याने, देवाला साकडे घातल्याने किंवा आंबा खाल्ल्याने मूल होत नसते मित्रांनो, हे कोणालाही माहीत आहे. आपण आपल्या संत परंपरेतील संतांच्या वचनांना प्रमाण मानायचं असते, त्यांच्यावर विश्वास ठेवायचा असतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, नवसे कन्यापुत्र होती तो मग का करणे लागे पती. प्रसिद्धीसाठी केलेल्या अशा बयानबाजीला भुलून जाऊ नका दोस्त हो. स्वतःची सत्सद्विवेक बुद्धी वापरून व्यवहार करा आणि आपले आदर्श निवडा.